मित्रांनो, मी आत्ता आहे दापोली शहरापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली सगळ्यांना माहिती आहे, थंड हवेचं ठिकाण. शहरापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती. थोडासा गोल फिरून दाखवतो बघा हा प्रोजेक्ट. ही फर्स्ट फेज आहे आपली, ही पूर्ण सोल्ड आउट झालेली आहे. त्यानंतर ह्या बाजूला आहे बाप्पाचं मंदिर. इकडे आहे आपली सेकंड फेज, सोल्ड आउट झालेली आहे. स्विमिंग पूल, क्लब हाऊस. आणि ही आहे आपली आत्ता थर्ड फेज, ज्याच्यामध्ये आपण बारा बंगले विकायला काढलेले आहेत. त्यानंतर दोन एक महिन्यात सगळ्याचं पोझिशन देखील मिळेल. आणि मेन म्हणजे पंचेचाळीस लाखामध्ये फक्त आपण हा रो हाऊस देतोय. तीन बेडरूमचा, अठराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट, तेराशे स्क्वेअर फूटचा बंगला किंवा रो हाऊस तुम्ही म्हणू शकता. जी प्लस वन स्ट्रक्चर आहे. Ground floor porch, parking, back साईडला गार्डन, ह्या सर्व ॲम्युनिटीज. हे बघा, छान गार्डन, गझिबो समोर दिसतं. हे ॲक्च्युली साधना एक्झिक्युटिव्ह म्हणून हे हॉटेल आहे. सुंदर आहे. मेन रोडला टच असलेला हा प्रोजेक्ट आहे. बीचेस साधारणतः लाडघर बीच फेमस आहे, सात किलोमीटर आहे. हर्णे आहे, कर्दे आहे, मुरुड आहे. एक दहा बारा किलोमीटरच्या रेडियसमध्ये हे सर्व बीचेस आहेत. असा हा प्रोजेक्ट आहे. इतक्या रिझनेबल किमतीमध्ये आपण हा समोरचा फेज थ्री बघताय ना, त्याच्यामध्ये तीन बेडरूमचा बंगला किंवा रो हाऊस तुम्हाला देतोय. फक्त बारा आहेत बरं का. मग तुम्हाला जर का दापोली शहराच्या जवळ एखादी इन्व्हेस्टमेंट करायची, रिटर्न्स देखील त्यातनं प- चांगले पाहिजेत, तर नक्की विचार करा, व्हिजिट करा. नंबर खाली दिलेला आहे. ह्याचा डिटेल व्हिडिओ देखील येणार आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तो व्हिजिट करो. बाय.